नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये खरंच शिक्षणाचा बाजार झालाय का? शिक्षणाचा बाजार मांडलाय का ह्या राजकारणी लोकांनी? आमच्या विद्यार्थ्यांना फ्री एज्युकेशन पाहावंय, वि-, विद्यार्थ्यांचा उद्रेक झालेला आहे. बघा, आरक्षण आरक्षण म्हणून आमचे सगळे नेते त्या आरक्षणाच्या मागे लागलेले आहेत. आता आरक्षण मिळणार तर आहे आम्हाला किती? आज शिक्षणासाठी सगळ्याच जाती आरक्षण मागतायत. कोण म्हणतंय एस टी मध्ये द्या, कोण म्हणतंय ओबीसी मध्ये द्या. म्हणजे जसं कसं झालंय, बंजारा समाज म्हणतोय आता आम्हाला एस टीत द्या, धनगर समाज म्हणतोय एस टीत द्या, मराठा समाज म्हणतोय ओबीसीत द्या. म्हणजे आरक्षणासाठी भांडणं लावलेले आहेत. त्याच्यात शंभरामध्ये सत्तावीस टक्के म्हणजे सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीला आहे. सत्तावीस जागांसाठी चारशे शहात्तर जातींचं भांडण लागलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि हे भांडण लागलेलं असताना फ्री एज्युकेशनची कुणीही मागणी करताना आपल्याला दिसत नाही. आता परवाचं एक उदाहरण तुम्हाला साधं सांगतो की दिव्याताई शिंदे म्हणून सामाजिक कार्यकर्त्या बघा, आंबेडकरवादी, आंबेडकर चळवळीतली एक तरुण, अ, मुलगी, हिनं सिंहगड कॉलेजला ऍडमिशन भरलं होतं. म्हणजे C E T मधून तिचं ऍडमिशन झालं होतं. परंतु कॉलेजनं परस्पर एका विद्यार्थ्याकडून डोनेशन घेतलं आणि तिचं ऍडमिशन कॅन्सल केलं आणि त्या विद्यार्थ्याला ऍडमिशन दिलं. म्हणजे कॉलेजनं सर्रास पैशाचा बाजार मांडलेला आहे, पैशाचा खेळ मांडलेला आहे आहे. अशातच बघा, फ्री एज्युकेशन तसंच भ्रष्टाचाराचे आरोप या कॉलेजेसवरती व्हायला लागले. म्हणजे कुठचंही कॉलेज असू द्या, ते डोनेशन घेतल्याशिवाय ऍडमिशन देत नाही. मग आता अशाच काही विषयावरती आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्येच शिक्षण विभागाला कीड लागलेली आहे. शिक्षण अधिकारी, शिक्षणाचं, अ, जे, अ, शिक्षण मंत्री आहे, या शिक्षण मंत्र्याला कुठचीही शाळा जुमानत नाही. हे जे शिक्षण अधिकारी आहेत, आ, शिक्षण संचालक आहेत, या मोठमोठ्या विना अनुदानी शाळा ज्या आहेत, या शाळा शिक्षण अधिकारी जर शाळेच्या गेटवरती गेला तर त्याला आतमध्ये सुद्धा घेत नाही. म्हणजे एवढी मुजोरी या शाळेंची वाढलेली आहे. आता आपल्याला फ्री एज्युकेशन मिळालं पाहिजे का? तर नक्कीच होय. म्हणजे फ्री एज्युकेशन जर विद्यार्थ्यांना मिळालं तर बघा, सगळे मुलं शिक्षण घेतील, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतील, परंतु महाराष्ट्रामध्ये फ्री एज्युकेशन द्यायला हे राजकारण्यांचाच नकार आहे. म्हणजे हे जे आमदार, खासदार, मंत्री, संत्री, पुढारी, गाव पातळीचा पुढारी या सगळ्यांच्या शिक्षण संस्था आहेत. म्हणजे कुठच्याही तुम्ही तालुक्याला जावा तिथं पुढाऱ्यांच्या शिक्षण संस्था आहेत. पुणे प्रसारक मंडळ म्हणलं की ते रामकृष्ण मोरेंनी स्थापन केलं, अजित पवारांनी घुसखोरी केली. आता आमच्या फुकटच्या ज्या शाळा होत्या ती रयत शिक्षण संस्था कर्मयोग भाऊराव पाटील यांनी हे त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, परंतु शरद पवारांनी तिथं घुसखोरी केली आणि शरद पवार त्याचे कायमस्वरूपी अध्यक्ष राहिले. आता ज्या काही शाळा आहेत म्हणजे महाराष्ट्रामध्ये लाखोवर शाळा आहेत, परंतु या शाळा सगळ्या पैसे घेऊनच शिक्षण देतात. आज गोरगरिबाच्या मुलांनी पैसे कुठले द्यायचे आणून, म्हणजे गरिबाच्या मुलाला खायची पंचायत आहे, त्या गरिबाला ती मुलं कशी सांभाळावी हे कळना त्याला. म्हणजे गरिबाची एवढी वाईट अवस्था या देशामध्ये झालेली आहे की भयंकर अशी वाईट अवस्था झालेली आहे. आणि त्यातच बघा हे डोमकावळे म्हणावं लागतील, डोमकावळे, हे डोमकावळे नजर ठेवून बसलेले आहेत. गावगाव शिक्षण इंग्रजी माध्यमाच्या शिक्षण संस्था निर्माण केलेल्या आहेत आणि यामुळे ह्या सगळ्या पुढाऱ्यांनी मिळून जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र आखलेलं आहे. बघा, गेल्या आठवड्यात मी मुंबईला गेलो होतो, त्या ठिकाणी मी पुण्यातल्या एका नामांकित शाळेची फाईल पाहिली. त्या शाळेनं जी अनुदानित शाळा होती त्यांची अनुदानित शाळा बंद करण्याचा प्रस्ताव दिला होता आणि त्या मंत्री महोदयाला दोन चार कोटी रुपये दिलं, लगेच सही करून दिली त्यांनी आणि ती शाळा अक्षरशः अनुदानित शाळा हजार विद्यार्थ्यांची बंद करण्यात आली. साडेतीन हजार विद्यार्थी, सॉरी साडेतीन हजार विद्यार्थी होते. अक्षरशः ती अनुदानित शाळा बंद केली आणि आता तिथं खाजगी शाळा सुरू केली. म्हणजे त्या संस्थेच्या पहिल्या दहा खाजगी शाळा आहेत आणि ही अकरावी त्यांची म्हणजे सुरुवात जी होती ती अनुदानित शाळेपासून होती. त्यानंतर त्यांनी खाजगीकरणाचा सपाटा लावला, दहा शाळा खाजगी का बांधल्या आणि आता ही जी अनुदानित शाळा होती ती सुद्धा बंद केली. म्हणजे एवढे हे संस्थावाले मस्तावलेले आहेत, माजलेले आहेत, पैसे घेऊन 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 ह्यांच्या खोल्याच्या खोल्या पैशाने भरलेले आहेत. मग असं असताना आमच्या गोरगरिबाची मुलं कुठं शाळा शिकायची? गोरगरिबांच्या मुलांच्या शाळा बंद करण्याच्या मार्गावर आलेल्या हे सरकार आलेलं आहे. म्हणजे सरकार कुठचंही असू द्या, ते जिल्हा परिषदेच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळांना चांगल्या सोयी सुविधा निर्माण करून देत नाही. आता बघा, जिल्हा परिषदेच्या महाराष्ट्रातल्या सोळा हजार शाळा एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये बंद झालेल्या आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सोळा हजार शाळा बंद केलेल्या आहेत. आज जर सोळा हजार शाळा जर महाराष्ट्रातून बंद करण्यात आल्या असतील तर मग आमची शिक्षणाची अवस्था काय असेल हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि किती भयानक अवस्था आपली शिक्षणाची झालेली आहे. आठ शिक्षणाला एवढे मोठे पैसे लागतात. तुम्ही अगदी L K G U K G ज्याला आपण अंगणवाडी म्हणतो, म्हणजे आमचं अडीच वर्षाचं पोरगं झालं की आपण अंगणवाडीला टाकतो. मग आता ह्यांनी इंग्रजी माध्यमांनी L K G U K G senior K G junior K G असं निर्माण केलंय. आणि त्या पोराला, आमच्या अडीच वर्षाच्या पोराला शाळेला टाकायचं म्हणलं तर अडीच लाखाच्या वरती डोनेशन त्या शाळेला द्यावं लागतंय. दुसरी गोष्ट, त्याची फी आली, त्याचं दप्तर आलं, नुसतं शाळेचा फॉर्म घ्यायचा म्हणलं तर पंधराशे रुपयाला नुसता फॉर्म भरून त्या शाळेचा द्यावा लागतोय. अशा सिस्टम या या संस्थावाल्यांनी केलेल्या आहेत. आणि म्हणजे आम्हाला फुकट शिक्षण द्यायला पाहिजे सरकारनं, तर सरकार फुकट शिक्षण का देत नाही? तर ज्या संस्था आहेत ह्या सगळ्या राजकारणी लोकांच्या संस्था आहेत. तुम्ही कुठच्या बी तालुक्याला जावा, जिल्ह्याला जावा, जिल्ह्याचं जे काही एज्युकेशन आहे ते पुढाऱ्याच्याच ताब्यात असतं. तालुक्याच्या सगळ्या शाळा त्या पुढाऱ्याच्याच असतात. गावगाव ज्या शाळा आहेत ह्या सगळ्या राजकारणी लोकांच्या शाळा आहेत. आणि यामुळं ते जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळांना सोयी सुविधा पुरवत नाही, त्याच्यामुळे त्या शाळा बंद पडत चाललेल्या आहेत. आणि लोकांचा कल देखील लो लोक ऋण काढतात आणि मुलं आपली इंग्रजी माध्यमाला टाकतात. आता पुढची जी ऍडमिशन आहे, दहावीच्या पुढची जर ऍडमिशन आपल्याला घ्यायचं म्हणलं, engineering, B Ed, B P Ed, L L B हे अशी जी ऍडमिशन आहेत ही तर लाखावरती डोनेशन, म्हणजे ह्याला पाच लाख, दहा लाख, वीस लाख रुपये अशा पद्धतीचं डोनेशन दिलं जातंय. आणि जर तुम्ही डोनेशन दिलं तरच तुमच्या विद्यार्थ्याला नंबर लागतोय. आणि आता असं झालंय की तुमच्या सी ए टीतनं नंबर लागो नाहीतर कशातनं नंबर लागो तरी देखील तुम्हाला पैसेच द्यावे लागतात. म्हणजे सी ए टीचं समजा बाबा राखीव कोट्यातून जे काही विद्यार्थी घ्यायचे असतात, हे राखीव कोट्यातून विद्यार्थी घेताना देखील तिथं पार्सलिटी केली जाते. जे लोक राखीव कोट्यात जरी असले तरी त्यांनी दोन चार दोन चार लाख रुपये दिले तरच त्यांचं राखीव कोट्यातलं देखील.
नाही दिव्या शिंदे सांगा, संघटना नाही दिव्या शिंदे सांगा. मला लेखी द्या कॉलेजनी. काल मला इकडचं तिकडे, इकडचं तिकडचं, इकडचं तिकडे फिरवताय. हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब, तुझा चर्चा चालू आहे. सात वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बाबाला ऍडमिशन दिले जर की माझी प्रोसेस चालू होती. आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमच्या डोकं मुतायला लागले ते.
अहो, विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना, असं कसं वागतं
हा? एक एक वर्ष काय फाशी घ्यायची का लोकांनी?
तुम्ही?
त्यांनी मला काल जे जे सांगितलं, सीईटी सेल कडून मेल पाहिजे, मी आणला.
नाही, फोनवरती ना बोललो, इथं यायला सांगा. मी कुणाला इथं बांधील नाही कुणावरती बोलायला. त्यांनी मला सांगितलं लिहून दे, मी दिलं. सीएटी सेलचा मेल मी आणून दिला. मला म्हटले आम्ही विचार करतो, विचार करायला टाइम दिला.
सगळं दिलंय व्यवस्थित मागितलंय ते.
सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले, मला म्हटलं आम्ही विचार करतोय. हा माणूस मला म्हटला नाही होणार, इथं सगळे ऍडमिशन फुल झाले. मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर, माझी ओळख आहे कमी.
म्हणजे हे काही कमी समजतात का काय? का जे जे पेट्या घेऊन येतात त्यांचे?
बघा, राखीव कोट्यातलं देखील ऍडमिशन रद्द केलं जातंय. तसंच एक उदाहरण तुम्हाला सांगतो. दिव्या शिंदे म्हणून एक आंबेडकरवादी तरुणी सिंहगड कॉलेजला तिचा सीईटी मधून नंबर लागला. नंबर लागल्यानंतर शाळेनं सांगितले की कागदपत्र जमा करा. कागदपत्र व्हेरिफिकेशनसाठी दिले गेले, सगळं व्हेरिफिकेशन झालं. कॉलेजनं सांगितलं की सीईटी कडे जावा, त्यांना तिथं विचारणा करा. सीईटीने सांगितलं आमच्याकडे काय नाही, तुम्ही कॉलेजकडे जावा. आणि सिंहगड कॉलेजनं अक्षरशः तिची जी नंबर लागला होता सीईटी कडून तो नंबर लागलेला रद्द केला आणि ती जागा अक्षरशः तीन लाख रुपयाला एका दुसऱ्या विद्यार्थ्याला विकली गेली ती जागा, म्हणजे एल एल बीचं ऍडमिशन. बघा किती भयानक परिस्थिती आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये. तर त्या मुलीनं त्या कॉलेजवरती जाऊन पत्रकारांना घेऊन जाऊन त्यांना जाब विचारला की बाबा माझी सीट तुम्ही कुणाला विकली गेलेली आहे आणि याचं मला तुम्ही विसंबत उत्तर द्या. परंतु कॉलेज प्रशासनाकडं याचं उत्तर देण्यासाठी काहीही नव्हतं. कॉलेज प्रशासनाने उलट तिलाच दमदाटी द्यायचं द्यायला सुरुवात केली आणि आमचं कॉलेज असं आहे तसं आहे, कॉलेजची बदनामी केली म्हणून तुमच्या गुन्हा दाखल करू हे ते असं सांगून तिला धमकावण्याचं काम या कॉलेजनं केलेलं आहे. म्हणजे हे सिंहगड कॉलेज हेच एक अपवाद नाही. तुम्ही Sinhagad college, Bharati Vidyapeeth, M I T, कुठचं बी महाराष्ट्रातलं कॉलेज काढा, देशातलं कॉलेज काढा, कुठच्याही तुम्ही कॉलेजला जावा, त्या प्रत्येक कॉलेजला हीच परिस्थिती झालेली आहे की तिथं ते असणारे जे कॉलेजवाले आहेत हे दमदाटी देणं आणि लोकांना तंबी देणं, लोकांच्या जागा बळकवणं, म्हणजे त्यांचं लागलेले नंबर बळकवणे, त्या ठिकाणी दुसऱ्याच लोकांना बसवणं, अशा पद्धतीचं ह्या कॉलेजांचं सगळ्यांचं काम सुरू आहे. परंतु आता ही ज्या मुलीला ऍडमिशन नाकारलं गेलं ह्या सिंहगड इन्स्टिट्यूट कॉलेजनं, हिनं महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या विद्यार्थ्यांना आव्हान केलेलं आहे की येऊन आपण मला भेटा.
सीएटी सेलनी डोळे बंद केले होते. मला चार ता चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलनी. तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि ह्यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या. ऍडमिशन बोलले ना, अहो लय व्यवस्थित बोलतोय. लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्स.
रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं. यांनी मला चार तास नाही, मला आठ तास तिथं थांबवलं.
हे बघा, इकडे करा, माझ्याकडे करा लाईव्ह, माझ्याकडे लाईव्ह.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली.
सीईटी सेलच्या ऑनलाईन
सीईटी सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज म्हणते सीईटी सेल कडे, सीईटी सेल म्हणते ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं ह्यांना म्हणू द्या, ह्यांना म्हणू द्या.
यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडे जा, सीईटी सेल मध्ये कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार यांना कळेना काय चाललंय. तीन तीन लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले.
विरोधात आंदोलन करू असं हिनं सांगितलं. आणि त्यानंतर मात्र बघा दोन हजाराच्या वरती विद्यार्थ्यांनी संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर मात्र सोमवारी हे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. आणि आंदोलन हे जे शिक्षण संचालक आहेत उच्च तांत्रिक म्हणजे पुण्याच्या सेंट्रल बिल्डिंगमध्ये ते कार्यालय आहे, या कार्यालयाच्या समोर हजारोंच्या संख्येने विद्यार्थी जमणार आहेत असं आंदोलन ठेवलेलं आहे. यामुळं महाराष्ट्रातले कॉलेज कॉलेज प्रशासन आहे ते हादरून गेलेलं आहे. उद्या जर हे आंदोलन झालं, आपल्या विरोधात आंदोलन जर केलं तर उद्या ह्या सगळ्या लोकांना कळेल की कॉलेजमध्ये काय भ्रष्टाचार चालतो, कॉलेजमध्ये कसं चालतं आणि जर लोक जर बिघडली तर आपल्याला मारायला कमी करणार नाहीत लोक, असं म्हणून ते कॉलेज प्रशासन देखील घाबरून गेलेलं आहे. आता हे कॉलेज प्रशासन देखील बघा हे सगळं पुढाऱ्यांच्या इशाऱ्यावर म्हणजे पुढाऱ्यांचंच आहे ते. यामुळं या कॉलेजां प्रशासनाने देखील बघा विद्यार्थ्यांचा कशा पद्धतीनं छळ केला, त्यांची छळवणूक केलेली आहे विद्यार्थ्यांची. मी आपल्याला याच्यामध्ये काही व्हिडिओ दाखवलेले आहेत की त्या विद्यार्थिनीचा टाहो, त्या विद्यार्थिनीचा आरडाओरडा म्हणजे कशा पद्धतीने की तिला किती मानसिक त्रास झाला, कसा तिचा मानसिक छळ करण्यात आला या कॉलेजाकडनं. तरी ह्या कॉलेजला त्याचं सोयर सुतक नाही, काही देणं घेणं नाही. हे कॉलेज म्हणजे फक्त आणि फक्त पैसे कमावण्याचे अड्डे झालेत की काय.
तुम्ही मला म्हटले टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं? जर माझी प्रोसेस. जयंत पाटील कोण आहे सीईटी सेलचे? जयंत पाटील माहिती का?
मला हे दाखवा, सीईटी सेलचा रिप्लाय
काय काल काय बघितलं नाही का?
नाही दाखवा ना.
काल डोळे फुटले होते नको दाखवू, दाखवू नको. काल बघितलंय ना? काल बघितलं आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं सीईटी सेलनी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेऱ्यासमोर सांगा.
सर्वसामान्य जनतेनंच ह्याच्यावरती अंकुश ठेवला पाहिजे. आणि काय झालंय की प्रत्येक जणाला वाटतंय की माझ्या मुलाला ऍडमिशन मिळालं म्हणजे बास झालं, बाकीच्यांचं काय देणं घेणं नाही आपल्याला, कोणाचं काही सोयर सुतक नाही, असंच काहीसं चित्र सध्या तरी निर्माण झालेलं आहे. म्हणजे प्रत्येकाला वाटतं की माझ्या मुलाला ऍडमिशन मिळालं म्हणजे बस झालं, दुसरं कोणाला भेटो नाहीतर नाही भेटो, असं सध्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. परंतु सगळ्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून जर कॉलेजच्या विरोधामध्ये मोठं असं आंदोलन केलं आणि त्यात जे आमचे राजकारणी आहेत जे जात आणि धर्मावरती भांडत बसतायत, दुसरे आणि आरक्षणासाठी जे भांडत बसलेला आहे, सगळा समाज उठलेला आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरती. या सगळ्या समाजानं जर ठरवलं की आपण फ्री एज्युकेशनची मागणी लावून धरली पाहिजे आणि या पुढाऱ्यांना फेर फिरकून सुद्धा दिलं नाही पाहिजे की बा आम्हाला फुकट शिक्षण द्या. जे पूर्वीच्या आमच्या लोकांचे म्हणजे जसं जे महापुरुष होते आमचे, त्यांचं जे म्हणणं होतं की आमच्या सगळ्या समाजाला, सगळ्या विद्यार्थ्याला फ्री एज्युकेशन द्या, त्यांना शिक्षण मोफत द्या, अशीच काहीशी मागणी जर सगळ्यांनी लावून धरली तर मात्र महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये फ्री एज्युकेशन मिळू शकतं. आणि जाती जातीमधलं वैर विसरून, भांडण विसरून सगळ्यांनी एकत्र येऊन ही सरकारकडे जर मागणी लावून धरली तर मात्र काहीतरी होईल. आता याच अशा काही विषयावरती बघा, दिव्या शिंदे ही रील स्टार आहे आणि हिनं असंच सांगितलेलं आहे की मी महाराष्ट्रभर फिरून विद्यार्थ्यांची जनजागृती करणार आहे आणि विद्यार्थ्यांना सांगणार आहे की सगळ्यांनी एकत्र या, आपण या सिस्टमच्या विरोधात आंदोलन करू आणि आपल्याला फुकट शिक्षण कसं मिळत नाही ते देखील बघू. जर सगळे विद्यार्थी एकत्र आले तर मात्र ही गोष्ट काय अवघड नाही. तर महाराष्ट्रामध्ये सोमवारपासून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होऊ शकतं आणि विद्यार्थ्यांची चळवळ ही एक ऐतिहासिक चळवळ असते. विद्यार्थी जर उठले तर सरकारला कोणताही निर्णय आपला बदलावा लागतो आणि कसलाही निर्णय घ्यावाच लागतो. जर फ्री एज्युकेशन झालं तर मात्र महाराष्ट्र आणि देशामध्ये शिक्षणाला म्हणजे जे शिकलेले मुलं शिक्षणासाठी जे अडथळा निर्माण होतो हा अडथळा कुठेतरी दूर झाल्याशिवाय राहणार नाही. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.